भारतीय जनता पक्षाला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस प्रमाणे यंदा स्वबळावर बहुमत मिळवता आलेलं नाही. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत NDA ला दोनशे त्र्याण्णव जागा मिळाल्या आहेत. यामध्ये भाजपच्या दोनशे चाळीस जागा आहेत. यापूर्वी भाजपने स्वतःच्या बळावर बहुमताचा आकडा पार केल्यानं त्यांना घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागलं नव्हतं. गृह, अर्थ, संरक्षण यासारखी महत्त्वाची अनेक मंत्रिपदं भाजपने स्वतःजवळ ठेवली होती. यंदा मात्र परिस्थिती वेगळी आहे. भारतीय जनता पक्ष बहुमताचा आकडा गाठू शकला नसल्यानं घटक पक्षांना त्यांना विश्वासात घ्यावा लागणार आहे. त्यामध्येही chandrababu naidu यांच्या टी डी पी आणि nitesh kumarांच्या जे डी यूला चांगल्या जागा मिळाल्याने त्यांचे NDA मधील महत्त्व वाढलंय. बहुमत गाठू शकेल असा आकडा त्यांच्याकडे असल्यानं इंडिया आघाडीकडूनही दोन्ही पक्षांना साथ घातली जाते. मात्र टी डी पी आणि जे डी यू या दोन्ही पक्षांनी आपण NDA सोबत असल्याचं स्पष्ट केलंय. तेलुगू देसम पक्षानं यावेळी तब्बल सोळा जागा जिंकल्या आहेत. NDA मध्ये ते भाजपनंतर दुसऱ्या स्थानी आहेत. सूत्रांनुसार टी डी पीनं भाजपकडे सहा महत्त्वाच्या मंत्रिपदांची मागणी केली आहे. यामध्ये ग्रामविकास, गृहनिर्माण, बंदरे आणि जहाज बांधणी, रस्ते वाहतूक, महामार्ग तसंच जलशक्ती या मंत्रालयांची मागणी टी डी पीच्या खासदारांनी केल्याचं बोललं जात आहे. यासोबतच टी डी पीला लोकसभेचं अध्यक्षपदही हवं असल्याचं वृत्त समोर आलंय. nitesh kumarांचा जे डी यू हा NDA मधील तिसरा मोठा पक्ष ठरला आहे. जे डी यूकडे बारा खासदार आहेत, त्यामुळं NDA मध्ये त्यांनाही मोठं महत्त्व आलंय. तसंच nitesh kumar इंडिया आघाडीसोबत जाऊ नये यासाठी भाजपलाही त्यांना नाराज करणं परवडणारं नाहीये. सूत्रांनुसार जे डी यूने अर्थ, कृषी आणि रेल्वे अशा अतिशय महत्त्वाच्या मंत्रिपदांची मागणी केली आहे. सात खासदारांमुळं एकनाथ शिंदेंचा शिवसेना पक्ष NDA मधील महत्त्वाचा पक्ष ठरतोय. महाराष्ट्रातील भाजपची झालेली अवस्था पाहता भाजपकडून शिंदेंना महत्त्वाचं मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. शिवसेनेला दोन कॅबिनेट तर एक राज्यमंत्रीपद मिळेल असं बोललं जातंय. राज्यातील मराठा समाजाचा रोष कमी करण्यासाठी मराठा चेहऱ्यांना मंत्रिपद दिलं जाईल अशी शक्यता आहे. केवळ एक खासदार असलेल्या अजित पवार गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. अजित पवार गटाची वाताहत झाल्यामुळं राज्यात त्यांची ताकद वाढवण्यासाठी त्यांनाही मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे. सत्ता स्थापनेनंतर सगळं चित्र स्पष्ट होईलच, मात्र घटक पक्षांच्या मागण्यांमुळं भाजपची कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय.